हे बघा, बाहेरून मस्त एकदम दिसतंय. कलर मारल्यावर अजून भारी दिसेल.
निशाणा तुला दिसला ना.
तर काय स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या aagri koli यूट्यूब चॅनलमध्ये. तर संध्याकाळचे वाजले साडेचार, अजून थोड्या वेळात पप्पा येतील, मग आम्ही जाऊ मामाकडे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करूया. चला अगोदर गाडी पुसून घेऊया, पप्पा पण आलेत. चला गाईस आता आम्ही निघलो, भेटूया आता मामाकडे डायरेक्ट. आम्ही आता थांबलोय भजनलालमध्ये बर्फी घ्यायला. साईडला नर्सरी पण आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, पोचलो आम्ही आता मामाकडे. इकडे त्रिशा स्वागताला आले आमच्या. उचल आता, ये लाकूड उचल. हा उचल. इकडे आईने आमच्या शेगट लावून ठेवल्यात आमच्यासाठी, हे आम्ही घरी घेऊन जाऊ. आणि यो शेगट तुम्ही बघितलाच असेल. आम्ही आता आलोय मोठी मामीकडे खाली. इकडे जयचे सिक्स पॅक बघा आता. हे बघा जय लपलाय, सिक्स पॅक दाखवत आहे. तर गाईस आजचा दुसरा दिवस आणि आम्ही चाललोय आता मावशीकडे. मावशीचं घराचं काम चालू आहे कालवारला. गाईस आम्ही आता पोचलो कालवारला. मावशीच्या नवीन घर बांधायला लावलाय, तिकडे पोचलोय. हे बघा कसं जोरदार काम चालू आहे.
टाइल्स लावायला लावल्यात. पहिला बाथरूम, किचन, बेडरूम, सिलिंग पण बनणार आहे. आणि याच्यावरती टेरिस पण आहे एक. ह्यो फक्त मी घर बांधताना तुम्हाला दाखवतो. घर पूर्ण बांधल्यावर मी पूजेच्या दिवशी येईन, मग तुम्हाला अख्ख्या घराचा टूर दाखवीन. बघा इकडे पण बाथरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. स्टार्टिंगला इकडे हॉल भेटेल, साईडला किचन, बाथरूम आणि हे दोन बेडरूम. हा एक मास्टर बेडरूम आहे. किचनचं पण काम चालू आहे. बघा आमच्या ध्रुवा शेठचा घर आहे ह्यो. पूजेच्या दिवशी बोलवशील ना? हा इकडून समोरचं दिसतं अंगणा. आता तुम्हाला टेरिस दाखवतो. हे बघा कसे केले, मस्त पत्रे बित्रे टाकाटक लावून झाल्यात. बघा टाकी, बेसिंग पण आहे. बघा इकडून अशी एंट्री आहे. बाथरूम पण सोडला नाही, बाथरूम मध्ये पण सिलिंग लावणार आहेत. बघा इकडे सगळं सिलिंगचं सामान ठेवले आणि खाली असंच ठेवणार गाडी बिडी पार्किंगला ठेवायला. इकडे गोडाऊन आहे वाटते. होय गोडाऊन आहे का? रूम आहे? अरे दया आहे ह्यो.
सामान बिमान ठेवायला.
गोडाऊनच असेल. हे बघा बाहेरून मस्त एकदम दिसतंय. कलर मारल्यावर अजून भारी दिसेल.
तर गाईस मी आता चाललोय मामाच्या मावशीच्या जोडीला फार्म हाऊसवर. तर भेटूया डायरेक्ट फार्म हाऊसवर. सडन प्लॅन झालाय, मी जाणार नव्हतो, मावशीने मला विचारलं तेव्हा मी चाललोय आता. बघा या साईडला आपुलकी farmhouse पण आहे. तुम्ही जर आपुलकी फार्म हाऊसचा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. आता आम्ही दुसऱ्या फार्म हाऊसवर चाललोय, पायगावमध्येच आहे तो farmhouse. तर गाईस आम्ही शेवटी पोहोचलो फार्म हाऊसवर. तुम्हाला दाखवतो आता farmhouse. इकडे जोडीला मामाचे सगळे मित्र आहेत मॅजिकवाले आणि त्यांची फॅमिली आहे. तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो. हे बघा ट्री house बनवला इकडे पण. आणि यो farmhouse डोंगरावर आहे वरती. हे बघा, हे बघा farmhouse, swimming pool. इकडे बड्डे आहे वाटते कोणता तरी. चालला होतो पवाला, थोडं वेळ बसलेलो, चार्जिंगला लावलेला मोबाईल. मला थोडं नर्वस फील होते, तर मी ट्राय करीन जास्तीत जास्त दाखवायला ब्लॉगमध्ये. हे बघा फुल farmhouse इकडून दिसतो. पहिलं या साईडला बसलेलो. बघा कशी मज्जा करतायत. हे बघा साईडला बारकी पोरं कशी पोहतायत. इकडे बघा कासव भेटलाय swimming pool मध्ये, थोडा मोठा आहे बघा.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस झाला, भिर भिर करी मदनाचा वारा. येना सजना येना.
जा सग हा करा. हा, जा सगळी. ए सगळी या. जा का तिकडं, आपण चल तिकडं ते साईडला.
A few inches later.
आता आलो पाहून जेवायला बसलो इकडे. आता थोड्या वेळात जाऊ घरी. आलो आता घरी गावरेपाड्याला आणि मावशीचा अजून तिकडेच आहेत, मजा करतायत रिक्षा farmhouse ला. आणि ब्लॉग मी इथे सेंड करतो. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला, अजून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अजून ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बाय.